नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण द्वितीयक आर्थिक क्रिया या प्रकरणामधील खंडनिहाय औद्योगिक प्रदेशांचे वितरण अभ्यासत आहोत आणि आज आपण या व्हिडिओ तासिकेला जगातील ऑस्ट्रेलिया खंड आणि ऑस्ट्रेलिया खंडातील असणारे औद्योगिक प्रदेशांविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. आपण या अगोदर उत्तर अमेरिका, त्याचबरोबर युरोप, आशिया, दक्षिण अमेरिका, त्याचबरोबर आफ्रिका या खंडामधील असणाऱ्या औद्योगिक प्रदेशांविषयीची माहिती आपण अभ्यासलेली आहे. आज आपण जगाच्या आग्नेयेस असलेल्या आणि जगातील सर्वात मोठं बेट असलेल्या ऑस्ट्रेलिया देशातील असणाऱ्या औद्योगिक प्रदेशांविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, बघा की या जगाच्या नकाशामध्ये ऑस्ट्रेलिया हा देश आग्नेय दिशेस आहे आणि अशा या आग्नेय दिशेला असणाऱ्या ऑस्ट्रेलिया देशाला किंवा ऑस्ट्रेलिया खंडाला चारही बाजूने समुद्राचं सानिध्य किंवा सागरी किनारा हा लाभलेला आहे. अशा या देशाच्या प्राकृतिक रचनेचा विचार करता किनारपट्टीचा प्रदेश हा सर्वसाधारणपणे मैदानी आहे आणि खंडाचा मध्यवर्ती भाग हा पठारी, त्याचबरोबर वाळवंटी असल्याने या खंडातील लोकवस्ती जी आहे तर ही मोठ्या प्रमाणावर किनारी प्रदेशामध्ये दिसून येते किंवा किनारी प्रदेशामध्ये आढळते. अशा या देशाचं हवामान जे आहे तर ते हवामान अनुकूल स्वरूपाचं आहे. सर्वसाधारणपणे उष्ण त्याचबरोबर कोरड्या स्वरूपाचं आहे. या देशाच्या मध्यातून मकरवृत्त गेल्याने उत्तरेकडील हवामान हे उष्णकटिबंधीय आहे, तर त्याचबरोबर दक्षिणेकडील हवामान जे आहे समशीतोष्ण कटिबंधीय आहे. याचाच अर्थ असा की या खंडातील किंवा या देशातील असणारं हवामान हे अनुकूल स्वरूपाचं आहे. अशा या देशाच्या उत्तरेकडील प्रदेशामध्ये असणाऱ्या प्रतिकूलतेमुळे उद्योगांचा विकास हा झालेला नाही. मात्र दक्षिणेकडील प्रदेशामधील असणाऱ्या अनुकूल घटकांमुळे या प्रदेशामध्ये उद्योगांचा विकास झाला आहे. मग अशा या देशाच्या दक्षिणेकडील प्रदेशामध्ये उद्योगांचा विकास होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की खंडाच्या आग्नेय भागामधील असणारी मरे ही प्रमुख नदी आणि डार्लिंग ही तिची उपनदी आहे आणि अशा या नद्यांच्या खोऱ्यांच्या सुपीक मैदानी प्रदेशामध्ये प्रामुख्याने शेती व्यवसाय केला जात असतो. त्याचबरोबर नद्यांच्या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी, शेतीसाठी आणि जलविद्युत निर्मितीसाठी देखील केला जात असतो. तसंच वनसंपदा देखील आहे की या देशाच्या उत्तर पूर्व किनाऱ्याजवळच्या प्रदेशामध्ये जास्त पाऊस असल्याने येथे वर्षावनं म्हणजे विषुववृत्तीय किंवा सेल्वाजा वनं आपण त्याला म्हणूया तर ही आढळतात आणि या देशाच्या मध्यवर्ती भागामध्ये काटेरी त्याचबरोबर झुडपे किंवा गवत हे ह्या वनस्पती आढळतात. आणि खंडाच्या आग्नेय भागामध्ये मात्र आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची म्हणजे सूचीपर्णी वृक्ष आढळत असल्याने या सूचीपर्णी वृक्षांचा वापर हा औद्योगिकदृष्ट्या केला जात असतो. त्याचबरोबर खंडाच्या पूर्व भागामध्ये असणारा डाउन्स नावाचा समशीतोष्ण कटिबंधीय हवामानाच्या प्रदेशातील असणारा गवताळ कुरणांचा प्रदेश आहे की ज्या गवताळ कुरणांच्या प्रदेशामध्ये पशुपालनाचा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणावरती चालतो आणि यात प्रामुख्याने मेषपालनाचा म्हणजे मेंढीपालनाचा व्यवसाय हा केला जात असतो आणि तेथे लोकरीचं उत्पादन हे घेतलं जात असतं. तर अशा रीतीने ही देखील एक अनुकूलता या देशामध्ये आहे. आणि खनिज साधन संपदेच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर हे खंड किंवा हा देश खनिजांचं भांडार म्हणून ओळखला जात असतो. बघा, या देशाच्या दक्षिण भागामध्ये म्हणजेच पर्थच्या पूर्वेस कुलगार्डी आणि कालगुर्ली येथे सोन्याच्या खाणी आहेत. त्याचबरोबर ब्रोकन हिल येथील असणाऱ्या खाणक्षेत्रातून प्रामुख्याने लोह, कोळसा, सोने आणि चांदी यांचं उत्पादन घेतलं जात असतं. पश्चिमेकडील नद्यांच्या खोऱ्यांच्या प्रदेशामध्ये लोहखनिज देखील मोठ्या प्रमाणावरती सापडतं. पूर्व किनारपट्टीला कोळशाच्या खाणी आहेत आणि आणखीन नैऋत्येस त्याचबरोबर दक्षिणेस त्याचबरोबर उत्तरेस सॉरी दक्षिण नैऋत्य आणि उत्तरेस बॉक्साईडचे साठे आढळतात. त्याचबरोबर पश्चिमेस आणि दक्षिणेस खनिज तेल त्याचबरोबर नैसर्गिक वायूचे साठे देखील आढळतात. उत्तर भागात युरेनियमचे साठे देखील आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे खनिज देखील या देशामध्ये आढळतात. म्हणजे खनिज साधन संपत्तीच्या बाबतीमध्ये हा देश स्वयंपूर्ण आहे आणि साहजिकच या सर्व खनिजांच्या अनुकूलतेमुळे येथे उद्योगांचा विकास हा झालेला आहे. तर अशा या काही प्राकृतिक घटकांच्या अनुकूलतेमुळे त्याचबरोबर मजुरांची उपलब्धता देखील आहे आणि या देशाला चारही बाजूने समुद्राने किंवा महासागराने व्यापलेलं असल्यामुळे किनारी जो प्रदेश आहे तर या किनारी प्रदेशामध्ये बंदरांच्या सुविधा या उपलब्ध आहे. नकाशात तुम्ही जर बघितलं सिडनी, मेलबर्न, ॲडिलेड, पर्थ, त्याचबरोबर ब्रिस्बेन यासारखी जी काही महत्त्वाची जी काही शहरं जी आहेत तर ती शहरं प्रामुख्याने बंदरांची भूमिका पार पाडत असतात आणि येथून जगातील वेगवेगळ्या देशांकडे उत्पादनांची वाहतूक ही जलमार्गाच्या माध्यमातून केली जात असते. मग अशा या ऑस्ट्रेलिया देशाच्या पूर्व भागामध्ये देखील उद्योगांचा विकास झाला आहे की ज्यामध्ये सिडनी, त्याचबरोबर ॲडिलेड आणि मेलबर्न अशा पद्धतीचे हे औद्योगिक प्रदेश आपल्याला सांगता येतील. आणि मगाशी मी ज्या गोष्टींचा उल्लेख केला त्या गोष्टींची अनुकूलता असल्यामुळे येथे उद्योगांचा विकास हा झाला आहे. त्याचबरोबर पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये पर्थ हे जे शहर आहे या पर्थ शहरालगत देखील उद्योगांचा विकास हा झाला आहे. हा देखील एक महत्त्वाचा औद्योगिक प्रदेश ऑस्ट्रेलिया खंडाच्या पश्चिमेला आपल्याला सांगता येईल. तर अशा रीतीने हे ऑस्ट्रेलिया देशामधील असणारे काही महत्त्वाचे औद्योगिक प्रदेश आपल्याला सांगता येतील. अशा या ऑस्ट्रेलिया देशामध्ये प्रामुख्याने अन्न, पेय म्हणजेच शेती व्यवसाय केला जात असल्यामुळे शेतीतून येणाऱ्या उत्पादनामधून अन्नपदार्थ निर्माण करणे किंवा वेगळ्या प्रकारची पेय निर्माण करण्याचे उद्योग, त्याचबरोबर कापड उद्योग, वस्त्र आणि पादत्राणे उद्योग, लाकूड आणि कागदाची उत्पादने. प्रामुख्याने सूचीपर्णी अरण्य या देशात असल्यामुळे येथे त्या सूचीपर्णी वृक्षांपासून लाकूडतोड आणि लाकडांपासून कागदाची निर्मिती करणारे उद्योग ह्या देशामध्ये चालतात. त्याचबरोबर धातू उद्योग आहे. लोह खनिज हे आढळत असल्यामुळे त्यापासून वेगळ्या प्रकारच्या धातूंची निर्मिती करणं किंवा धातू उद्योग या देशामध्ये आढळतात. त्याचबरोबर यंत्रसामग्री म्हणजे अभियांत्रिकी उद्योगांचा, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारच्या उपकरणांच्या निर्मितीचा उद्योग देखील विकसित झाला आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला मग अशी म्हटलं की पश्चिमेस त्याचबरोबर दक्षिणेस नैसर्गिक वायू, त्याचबरोबर खनिज तेलाचे साठे आढळतात. म्हणून खनिज तेल त्याच्यावरती प्रक्रिया करणारे उद्योग आणि पूर्व किनारपट्टीलगत कोळशाचे साठे आढळत असल्यामुळे धातू उद्योगासाठी लागणारं ऊर्जा साधन हे देखील उपलब्ध आहे. आणि खनिज तेलापासून वेगळ्या प्रकारचे उत्पादनं घेत असताना त्यापासून निर्माण होणारे जे काही उपउत्पादनं जे आहेत तर त्यापासून रसायनांची देखील निर्मिती केली जाते. म्हणजे रसायन उद्योग देखील या ऑस्ट्रेलिया देशामध्ये आढळतो. तर अशा रीतीने आपल्याला या ऑस्ट्रेलिया देशामधील असणाऱ्या वेगवेगळ्या उद्योगांविषयीची माहिती येथे स्पष्ट करता येईल. त्यानंतर त्यालगतच असणारा न्यूझीलंड नावाचा देश आहे की बघा, या ऑस्ट्रेलियाच्याही आग्नेयेला आणखीन एक छोटासा देश आहे, तो म्हणजे न्यूझीलंड नावाचा देश. तर मित्रांनो, तुम्ही न्यूझीलंड हा देखील देश ऐकलेला आहे की क्रिकेटच्या मॅचेस देखील या देशामध्ये चालतात. त्या अनुषंगाने तुम्ही त्या देशाचं नाव हे यापूर्वी देखील ऐकलेलं आहे. अशा या छोट्याशा देशामध्ये देखील उद्योगांचा विकास हा झालेला आहे. प्रामुख्याने हा देश देखील समशीतोष्ण कटिबंधीय हवामानाच्या प्रदेशात मोडत असल्यामुळे किंवा त्याचं स्थान असल्यामुळे कृषीसाठी अनुकूल स्वरूपाचं हवामान या देशामध्ये आहे. त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाप्रमाणेच पॅसिफिक महासागरामध्ये स्थान असलेला हा देश आहे आणि त्यामुळे किनारी प्रदेश या किंवा किनारपट्टीचं सानिध्य किंवा महासागरांचं सानिध्य या देशाला लाभलं आहे. या देशाचं दोन भागांमध्ये विभाजन झालं आहे. एक उत्तर बेट, त्याचबरोबर दक्षिण बेट मिळून हा न्यूझीलंड नावाचा देश तयार झाला आहे. अशा या देशामध्ये विस्तृत सूचीपर्णी वनं देखील आहेत, कारण हा समशीतोष्ण कटिबंधीय हवामानाचा प्रदेश आहे आणि समशीतोष्ण कटिबंधीय हवामानाचा प्रदेश असल्यामुळे साहजिकच या देशामध्ये प्रामुख्याने सूचीपर्णी वनं देखील आढळतात आणि ही अनुकूलता येथील उद्योगांसाठी आहे. त्याचबरोबर मानवी घटकांच्या बाबतीमध्ये यांत्रिकीकरण देखील झालेलं आहे. हा एक प्रगत अशा प्रकारचा, विकसित अशा प्रकारचा देश आहे. त्याचबरोबर बंदरांची उपलब्धता आणि सुगमता म्हणजे किनारपट्टी किंवा समुद्राचं सानिध्य लाभल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या बंदरांची, नैसर्गिक बंदरांची निर्मिती या देशाच्या किनारपट्ट्यांवरती झाली आहे. त्यातील ऑकलँड हे देखील एक महत्त्वाचं बंदर आपल्याला सांगता येईल आणि त्यामुळे जगातील वेगवेगळ्या देशांकडे पक्क्या मालाची निर्यात आणि कच्च्या मालाची आयात देखील बंदरांच्या माध्यमातून करता येते. ही सुगमता, सहजता या देशाला लाभली. मग अशा या देशामधील असणारे काही महत्त्वाचे आपल्याला औद्योगिक प्रदेश सांगता येतील. त्यामध्ये ऑकलँड आणि वाईकाटो हे दोन औद्योगिक प्रदेश आहेत की जे नकाशामध्ये दर्शवलेले. त्याचबरोबर कॅन्टरबरी, तर कॅन्टरबरी हा देखील एक गवताळ प्रदेश आहे, मैदानांचा प्रदेश आहे. या कॅन्टरबरी मैदानी प्रदेशामध्ये देखील उद्योगांचा विकास हा झाला आहे. आपण मगाशी काही प्रमुख प्राकृतिक आणि प्रमुख मानवी घटक की जे उद्योगांना प्रभावित करतात त्याविषयीची माहिती आपण अभ्यासलेली आहे. मग अशा या न्यूझीलंड देशाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कॅटरबरी मैदानं जी आहे तर त्या कॅन्टरबरी मैदानी प्रदेशामध्ये गाई त्याचबरोबर मेंढ्यांचं पालन हे केलं जात असतं. का तर दुग्धजन्य पदार्थ, मांस, लोकर, त्याचबरोबर कातडी इत्यादी प्रकारची प्राणीज उत्पादनं जी आहेत ती व्यापारी तत्वावरती विक्रीकरता घेतली जात असतात. म्हणून अशा या मैदानाचं महत्त्व देखील या देशामध्ये आहे. मग अशा या देशांमध्ये प्रामुख्याने मांस आणि मांसोत्पादने म्हणजे गायींचं जे मांस आहे ते मिळवलं जात असतं आणि अशा प्रकारचं मांस हवाबंद डब्यांमध्ये पॅक करून ती उत्पादनं जगातील वेगवेगळ्या देशांकडे निर्यात केली जात असतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची पेय, हवाबंद फळे म्हणजे प्रक्रिया केल्यानंतर ती हवाबंद पॅकिंग करून ते जगातील वेगवेगळ्या देशांकडे निर्यात केली जात असतात. सूचीपर्णी समशीतोष्ण कटिबंधीय हवामानाचा प्रदेश असल्यामुळे फलोत्पादन देखील या देशामध्ये घेतलं जात असतं. त्याचबरोबर दुग्धोत्पादने, गायींपासून दूध देखील मिळवलं जात असतं आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे सूचीपर्णी अरण्यांचा प्रदेश असल्यामुळे लाकूड आर्थिकदृष्ट्या उपयुक्त आहे. म्हणून लाकूड उद्योग की ज्या लाकडाचा उपयोग हा वेगवेगळ्या कारणांसाठी केला जातो, तर अशा प्रकारचे उद्योग हे न्यूझीलंड देशामध्ये आढळतात आणि त्यामुळे या देशाचा आर्थिक आणि औद्योगिक विकास देखील त्यामुळे साध्य झालेला आहे. तर अशा रीतीने आज आपण जगातील जे प्रमुख औद्योगिक विभाग आहेत तर त्या प्रमुख औद्योगिक विभागांविषयीची माहिती ही आपण अभ्यासलेली आहे. आपण नंतरच्या तासिकेला उद्योगांचे वर्गीकरण हा नवीन घटक अभ्यासणार आहोत. आपण आज या ठिकाणी थांबू. Thank you. धन्यवाद.